हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आत्ताच जाऊन आले बघा, गावात गेलते मी. तर हो का, ही भाजी मंडई घेऊन आली. ही खाऊ आणलाय पुरीला माझ्या, जे आवडतं ती. तुम्हाला सांगते हो का, मी सगळं दाखवते मी काय काय आणलंय ती. आत्ता तुम्हाला हे दाखवते.
हो का हो का ही द्राक्ष
ही द्राक्षे आहेत ह्याच्यात दीदीला आणल्या. तर दीदी उघड गई, नाहीतर असं कॅमेरा धर धर असं, हे धर असं, इथं इथं धर. बरं राहू द्या, दाखवा या नाही आम्हाला.
निघाला निघाला.
हो का, द्राक्ष नको म्हटलं तरी द्राक्ष घेतलं त्या बायाने, काय किडकं फुडकं टाकलं काय काय माहीत बाय. हो का, द्राक्ष इथं ह्याच्यात. इकडं खाऊ आणलाय बघा. त्यांनी चिंचचं पाणी दिलंच नाही ना आलाय का नाही, नुसतंच दिलंय वाटतं दिले तसंच. हो का, पुरीला माझ्या सामोसा खाऊ वाटलेला, म्हणले मम्मा सामोसा, तर बोलले ठीक आहे. आता ही लहान मुलांना ही असं देतात का चटणी बरं, बावळट तर माणसं असते ती बाय. हो का, आहे का, पुरीला खायचं होता म्हणून घेतला एकच, मला नाही आवडत. जाऊ दे मरू दे, जर खा. द्राक्ष धुवून खायचं लाडू, तसं नाही खायचं, धुवायचं बाळा.
जाऊ दे आता.
राहू दे आता. ही उघड की, ही काढ की पिशवीतनं, मला नाही काढायला. जर काढ, एका हाताने कॅमेरा धरायचा आणि एका हाताने काढायचं. स्टिक पण तिथंच ठेवली. काढ की, धर की दे. पोरगी बी लय रगीला ऐकत नाही माझं. हो का, भजी आणल्या तर बटाट्याचं. हो का, खायचं का? मी खाते. हम्म, हे सगळं गरम गरम होतं बरं का, म्हणून घेतलं. आणि हा का, हा बांगड्या काल भरल्या त्या माझ्या मैत्रिणी भरल्या त्या. ही वडणी पुरी सगळं संगटच असतं.
मला आणलाय हे.
ही दिदीला क्लिप आणल्यात, सारखी केस थोबाडावर येते ती. ह्या क्लिप तीस रुपयाचं ह्याला आणलंय बघा, दहा रुपयाला कोण विचारत नाही. आणि लय नुसतं महाग खंडीभर देते ती. मी बोर घेतली अर्धा किलो. हो का,
आता
बोर अर्धा किलो तीस रुपयाची आणले ती. मी स्वयंपाकी करून गेलती बाय, मला भूक लागती, आलं की काय खावं काय नाही होतं. ही पन्नास रुपयाचा वाटाणा घेतला सव्वा किलो. आणि ही चाळण घेतली, पिठाची चाळण आपली फाटलेली होती म्हणून ही चाळण घेतली वीस रुपयाला. अजून ह्याच्यात काय घेतलं, ह्याच्यात नाही का हळदी कुंकू तीळ बीळ सगळं घेतलंय दहा दहा रुपयाचं काय बी घ्या. आणि ह्यात वांगी आहे ती बघा. आणि ही चुडं घेतल्या, पाटल्या घेतल्या तो का, पाटल्या
पाटल्या अरे मुलं घेतलाय पालट्या.
आहे का, पाटल्या येते ह्या. आता तुम्हाला दाखवते अजून काय राहिलंय. ह्याच्यात वत्ती हरभरा बा पिंडी बाहेरच आहे बघा, वीस रुपयाला ती बी. अव दहा दहा रुपयाला कोण विचारत नाही, पण खंडीभर महागच. हम्म आता ही दहा रुपयाची बोर आहे ती, दहा रुपयाची, तुमच्या माहितीसाठी सांगते.
छोट बोलावला
दहा वांगी तीस रुपये पावशेर आहेत, पन्नास रुपये होती, तीसने दिले ते आम्हाला वांगी. हो का, पावशेर घेतलेत मी. जाऊ दे मरू दे म्हणलं.
मम्मी काय ना
बर हो काही समोसा आता मी दीदीला देती. हे हाताने धरलंय मरत तिकडं पुरीला चारती. जेवाय स्वयंपाक करून केली मस्तपैकी, मेथीची भाजी भाकरी केली. आणि आता म्हणलं थोडीशी आमटी करावी, पण आता आमटी करीन नंतर. आता इमर्जन्सी भाजी आणि भाकरीच खाणार आहे मी बी, मला भूक लागली म्हणल्या. जर बाय एवढं तिखट नाही आहे खा. ती नाही तिखट खात कसलंच. ही बटाटा ठेवती आणि पाणीपुरी तळून पाणीपुरीत होईल बटाटा माझा. जाऊ दे मरू दे. किती दिवस झालं चाललंय पाणीपुरी पाणीपुरी, अजूनच बनवून खाती या. बघा आता मग तुम्हीच काय होतं, दुसरंच काहीतरी आणलं जातं. भजी खरंच फलटणचं भजी एक नंबर असतं, ही काय नाही तर पापडावाने आहे. एक नंबर फलटणचं भजी असतात. मला इतकं जे आवडतात ना, लय आवडते. तर उघड्या मारुतीच्या मंदिराच्या इथलं भजी नाद करायचा ना. फक्त मला कुठलं आवडतं तर बटाटा भजी. हम्म हा का या सर्वांनी खायला भरपूर आहे सगळं आणलंय. ही एवढीशी म्हणलंय, ह्याला किती पैसे गेले तुम्हाला काय सांगू आता. जाते तर कुठं जाते तीच कळत नाही. ही शंभर रुपयाचं आहे नुसते आज. दहा दहा रुपये म्हणून दहा वस्तू आणल्या त्या. पाक सगळं तिळा गुळापासून सगळं आणलंय. हे बघा पन्नासचा वांगे तीस, चाळण ही ती धरून गेलं भरपूर पैसे, कळत नाही. रिक्षा सो रिक्षाचं वेगळं आहे. हे जॉबला गेल्यात कोण न्यायला नाना आहे तवा. मग माझी मैत्रीण मी गेलो मस्त पैकी आहे फिरून. जाऊ जा मैत्रिणी बरोबर फिरण्यात पण मज्जा वेगळी असते. हो काही इथं ऊस आहे, हरभरा आहे. वीस रुपयाची पेंडी एवढीशी. इकडं हरभरा हरभरा आणि हे ऊस. हे दिकरू आपलं खातंय बघा टी व्ही बघत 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 मस्त बाई. घरातला राडा सगळा बघा, असा राडा पडलाय. येईल ठेवाय मुरुदी, रोजचं नेहमीच आहे आपलं.